झालं. चला, साऊंड ओके आहे का? मला तर साऊंडचं कन्फर्मेशन द्या. हॅलो, मला तर साऊंडचं कन्फर्मेशन द्या. साऊंड ओके आहे का? हॅलो, ज्यांना बॅच घ्यायची असेल त्यांनी डायरेक्ट ॲपवरती जाऊन सरळ सेवेच्या सेक्शनमध्ये तुम्ही जर गेले तर तुम्हाला बॅच दिसेल, डायरेक्ट परचेस करू शकता. कोणालाही कॉल करायची गरज नाही. पण तुम्हाला काही अडचण आलीच तर 8888996116 ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. पण कॉल करायची काही गरज नाहीये. ॲपवरती सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक वेनं दिलेल्या आहेत, काही गरज नाही कॉल करायची, जमतं तुम्हाला. चला, ॲपचं ते लिंक आहे, ते लिंक तुम्हाला तिथं पिन करून ठेवलेली आहे. चला, गुड मॉर्निंग. चला, साऊंड ओके आहे? मला साऊंडचं कन्फर्मेशन द्या. साऊंड ओके आहे का? प्लीज आता मला साऊंडचं कन्फर्मेशन द्या. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हॅलो हॅलो हॅलो, एकदा मला साऊंडचं कन्फर्मेशन द्या. अरे आवाज येतोय का? हॅलो हॅलो, ओके का आता? बघा बरं, आता ओके आहे का बघा एकदा. चल, ज्यांना कोणाला बॉम्बे हायकोर्टची बॅच हवी असेल क्लर्कची, तर ही रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. 1499 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला मिळू शकते. तुमचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसनुसार सगळे लेक्चर्स या बॅचमध्ये असतील. तुम्हाला सगळ्या सब्जेक्टची तुम्हाला इथं परिपूर्ण तयारी करून मिळेल. टेस्ट सिरीज मिळेल तुम्हाला विश्लेषणासहित, टेस्ट सिरीज वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅचमध्ये फ्री असतील. कुठलेही तुम्हाला एक्स्ट्रा कॉस्ट द्यायची गरज पडणार नाही. कोणालाही कॉल करायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही इग्नाइट अकॅडमी ॲप डाउनलोड करून ही बॅच घेऊ शकता. अडचण आलीच तर 8888996116 तर आपला जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता बघा, बॉम्बे हायकोर्टचा जो सिलेबस आहे आता बॉम्बे हायकोर्टचा सिलेबस तसं जर इंग्लिशचा म्हटलं ना तर आतापर्यंत जे क्वेश्चन विचारले गेलेले आहेत, मी ह्या सगळ्या गोष्टी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला पहिल्यांदाच ती गोष्ट सांगतो, नंतर परत त्या पॉईंटवरती मी येईल. आता त्याच्यात दोन आस्पेक्ट असतील की अगोदर जसं विचारलं गेलं सर तसंच सेम इकडे येईल का, काही चेंजेस होऊ शकतात का? पण बॉम्बे हायकोर्टचे काही क्वेश्चन पेपर जर आपण बघितले, मी तुम्हाला एक्झामच्या डेट सहित सांगतो म्हणजे तुमच्या आयडिया येईल तुम्हाला. समजा मी काही क्वेश्चन जे आणले तर बघा, हे 7 फेब्रुवारी 2024चा जो ज्युनियर क्लर्कचा पेपर झाला होता शिफ्ट 3, त्याच्यामधला त्याचे काही क्वेश्चन बघितले आपण, त्याच्या एक्झाममधले क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर आपण मी याच्यासोबत हा बघा 5 फेब्रुवारी 2024चे काही क्वेश्चन आणलेले आहेत. सगळ्या क्वेश्चनचं अनालिसिस जर केलं आपण तर आपल्याला दिसतं बॉम्बे हायकोर्टचे जे प्रश्न आहेत हे बॉम्बे हायकोर्टचे प्रश्न हे फार कमी टॉपिकवरती विचारलेले, फार कमी कन्सेप्टवरती विचारलेले आहे. सिलेबस सगळा आहे, सिलेबस मी असं म्हणत नाही की सिलेबस सगळा नाहीये, इंग्लिश म्हटलं सगळं येणारच तुम्हाला, पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे विचारले गेलेले आहेत त्यांचं जर का आपण अनालिसिस करायचं ठरवलं तर तुम्हाला दिसेल की मॅक्झिमम क्वेश्चन हे प्रिपोजिशन, व्हॉइस, नॅरेशन, टेन्सेसच्या कन्सेप्ट, क्वेश्चन टॅग आणि एखाद्या शब्दाचा जिरंड फॉर्म वापरायचा, व्हर्ब प्लस ING ज्याला म्हणतो आपण, एकदम सोपं असतं, काही अवघड नाहीये. तर हे टिपिकल हे काही टॉपिक्स आहेत, याच्यावरती जास्त प्रश्न विचारलेले आहेत. IBPSच्या एक्झाम जर असेल, IBPSच्या एक्झामला तुम्हाला दिलेल्या वाक्याचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह बनवा किंवा पॅसिव्हचं ऍक्टिव्ह बनवा, डायरेक्टचं इनडायरेक्ट बनवा किंवा इनडायरेक्टचं डायरेक्ट बनवा, असं काही विचारलेलं नसतं. पण तुम्ही जर हा सिलेबस, आजचं लेक्चर आपलं सिलेबस डिकोडिंगचं आहे आणि सिलेबस डिकोडिंगचं लेक्चर असल्यामुळे ते छोटंसं लेक्चर असेल, हे फार मोठं होणार नाहीये. फक्त तुम्हाला सिलेबस कसा आहे, कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले गेलेले आहेत, कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला अपेक्षित आहेत, या गोष्टी आपल्याला जर बघायच्या असतील तर आपलं पहिलं जर अनालिसिस जर केलं तुम्ही, तुम्हाला दिसेल की 5-6 टॉपिक्स आहेत की त्या टॉपिकवरती फ्रिक्वेंटली प्रश्न विचारले गेलेले आहेत. मग सर आता येणाऱ्या आमच्या एक्झाममध्ये हेच प्रश्न येतील का, असेच प्रश्न येतील का? येस, एक्सपेक्टेड तर असेच आहे, पण असेच येतीलच असं गॅरंटी नाहीये. म्हणजे याच्यामध्ये बदल होऊ शकतो. होऊ शकतं तुम्हाला एखादा क्वेश्चन आतापर्यंत ऍडव्हर्ब वरती विचारलाच नसेल, पण आता विचारलेला नाहीये म्हणजे याच्यानंतर विचारणारच नाहीये असं काही कंपल्सरी नाहीये. विचारलं पण जाऊ शकतं, असं पण असू शकतं, तसं पण असू शकतं. तर पण विचारले तर हे फक्त प्रश्न विचारण्याची पद्धत थोडीशी बदललेली आहे. सर कशी बघूयात आपण एक एक गोष्टी. आता सिलेबस जर बघितला आपण तर सिलेबस तर आपला सेम आहे. सिलेबस सेम कसा म्हणजे तुम्हाला जर बघितलं आपण, तुम्हाला काही क्वेश्चन ग्रामरचे असतील, काही व्होकॅबचे असतील आणि न्यू टॉपिक्स. न्यू टॉपिक्स म्हणजे काय, जसं बा एखाद्या शब्दात जिरंड फॉर्म वापरा, हे असं जनरली इतर एक्झाममध्ये विचारलं जात नाही, हे एक्झाममध्ये विचारले गेलेले आहे. इरेग्युलर व्हर्बवरती बेस फोकस असतो जास्त, तो फोकस ह्या बॉम्बे हायकोर्टच्या पाठीमागचे क्वेश्चन जर बघितले आपण त्याच्यावरती आपल्याला दिसतो. जसं ब्लो ब्ल्यू ब्लोने त्याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला घेऊन दाखवणार आहे. तर म्हणजे थोडक्यात ग्रामर व्होकॅब हे तुमचं आहेच, त्यासोबत न्यू टॉपिक्स आहे. तुम्हाला एक मिनिट हा, जर बघितलं आपण सर ग्रामरमध्ये आम्हाला काय येईल, सर आम्हाला ग्रामरमध्ये काय विचारलं जाऊ शकतो. आतापर्यंत सांगितल्याप्रमाणे तुम्हाला टेन्सेस वरती क्वेश्चन जास्त आहे, टेन्सेसच्या कन्सेप्टवरती क्वेश्चन जास्त आहे, क्वेश्चन टॅग वरती डायरेक्ट क्वेश्चन आलेला आहे, तो व्हर्ब प्लस ING form वापरायचा जिरंड त्याच्यावरती क्वेश्चन आहे, तुम्हाला पास्ट फॉर्म वापरायचे त्याच्यावरती क्वेश्चन आहे. हे पास्ट जनरली हे इरेग्युलर व्हर्बवरती बेस असलेले आहेत. ठीक आहे, याचा अर्थ बाकीचं ग्रामर येणार नाही असं होणार नाहीये, बाकीच्या ग्रामरचा पण आपला अभ्यास करावा लागेल. पण जर बघितलं आपण तर मॅक्झिमम फोकस याच्यावरती आहे. तुम्हाला व्हॉइसवरती क्वेश्चन ऑलमोस्ट सगळ्या एक्झामला आहे, ऑलमोस्ट सगळ्या पेपरला व्हॉइसवरती क्वेश्चन आहे, ऑलमोस्ट सगळ्या क्वेश्चनला तुम्हाला नॅरेशन वरती पण क्वेश्चन आहेत. व्हॉइस, नॅरेशन, टेन्सेस याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला आढळतील. आणि सगळ्यात महत्वाचं याचं जे प्रिपोजिशन आहे ना, प्रिपोजिशन चॅप्टर याच्यावरती भरपूर क्वेश्चन तुम्हाला आढळतील. बॉम्बे हायकोर्टला अचानकच प्रिपोजिशनवरती कुठून फोकस केला माहिती नाही, पण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन जर तुम्ही बघितले तर तुम्हाला दिसेल की तुम्हाला प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन मध्ये प्रिपोजिशन चॅप्टरवरती भरपूर फोकस आहे. प्रिपोजिशन मध्ये पण दोन कॅटेगरीचे प्रश्न आहेत. एक स्ट्रेट फॉरवर्ड, वाचतानाच कळतं यार असेच प्रश्न असायला पाहिजे, आणि काही काही आहेत ना थोडेसे कॉम्प्लिकेटेड आहे. कॉम्प्लिकेटेड त्यांनी कसं बनवलेले आहे ते पण तुम्हाला दाखवून देतो की कशा प्रकारे बनवलेले आहे. ठीक आहे, तर कॉम्प्लिकेटेड पण आहे आणि स्ट्रेट फॉरवर्ड पण आहे. व्होकॅबवरचे प्रश्न पण तुम्हाला येतात आणि न्यू टॉपिक्स असणारच आपल्याला. ठीक आहे, समजा आता याच्यामध्ये तुम्हाला करायचं काय, समजा सर करायचं काय, ठीक आहे, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं बॉम्बे हायकोर्टचा तुम्हाला पॅटर्न समजून घेणं गरजेचं आहे. 20 क्वेश्चन आहेत इंग्लिशचे आपले, त्याबद्दल ते सगळ्यांना माहिती आहे, ते काही सांगत बसत नाही तुम्हाला मी आता. पण तुमच्या बॉम्बे हायकोर्टचा पॅटर्न आहे हा TCS पॅटर्नशी मिळता जुळता आहे. बॉम्बे हायकोर्टचा पॅटर्न आहे तो TCS question paper तुम्हाला अभ्यासावा लागतील. म्हणजे TCS pattern जो असेल तुमचा तोच पॅटर्न तुम्हाला विचारला जाईल. TCS चे जे क्वेश्चन्स असतील तेच क्वेश्चन्स तुम्हाला इकडे विचारले जातील. TCS पॅटर्नचे सगळे क्वेश्चन पेपर, त्यांचं आन्सर की सगळं तुम्हाला अवेलेबल आहे, बरोबर आहे. तर कोणतंही बुक तुम्ही काय करू शकता, एक TCS पॅटर्नचं बुक तुम्ही घ्या ज्याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. आपल्या अकॅडमीचं पण बुक आहे, चांगलं बुक आहे, तुम्ही आपल्या ॲपवरती जाऊन ते परचेस करू शकता. तर TCS चे झालेले पेपर्स आणि त्या TCS चे झालेल्या पेपर्सचं तुम्ही ज्याला तुम्हाला आन्सर की वगैरे मिळेल असं बुक तुम्ही घ्या, त्याच्यामधून प्रॅक्टिस करू शकता. मग तुम्हाला दिसेल की त्याच्यामधले इडियम्स फ्रेजेस असतील, त्याच्यामधले काही प्रिपोजिशनचे क्वेश्चन असतील, त्याच्यामधले काही टेन्सेसचे क्वेश्चन असतील, सेम कन्सेप्ट तुम्हाला इकडे रिपीट दिसतील.
तर म्हणजे तुम्हाला पहिलं काय करायचं, व्होकॅबसाठी वगैरे वगैरे जे आहेत ना ते रिपिटेशनचा बेनिफिट घेण्यासाठी TCS पॅटर्नचे क्वेश्चन पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायचे. तर तुमचा सिलेबस डिकोडिंग मध्ये पहिलं तुम्हाला एक गोष्ट माहिती असली पाहिजे की सर आपण सिलेबस डिकोड तर करूयात, आपण सिलेबस सगळं बघणार आहे आपण, पण नेमकं प्रॅक्टिस करून करायची, नेमकं कोणते क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. तर पहिलं TCS पॅटर्नचा तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, जसं की आता वन्स बिटन ट्वाईस शाय वगैरे वगैरे हे जे इडियम फ्रेजेस आहेत हे सगळ्यात मला रिपीटेड दिसतील. जसं की हा म्हाडाचा क्वेश्चन आहे, तरी आता सॉल्व्ह करा बरं, तरी आता सॉल्व्ह करा, एक आयडिया येईल तुम्हाला कशा प्रकारचे क्वेश्चन असतात. मी एक्सप्लेन करतोच तुम्हाला. वन्स बिटन ट्वाईस शाय, मग सांगता येईल कोणाला? वन्स बिटन ट्वाईस शाय याचा मिनिंग असतो समोरच्याला ठेच पाठीमागचा शहाणा. काय? समोरच्याला ठेच पाठीमागचा शहाणा. वन्स बिटन ट्वाईस शाय याचा मिनिंग आहे, सांगता येईल कोणाला? स्ट्रॉंग आणि फिट बनणं काही संबंध नाहीये, ट्रस्टचा काही संबंध नाहीये, म्हातारा संबंध नाही. And unpleasant experience induces caution, म्हणजे एखादा वाईट अनुभव आपल्याला आला की त्याच्यातून आपल्यामध्ये जागरूकता प्राप्त होते, आपल्याला जागरूकता मिळते, आपण जागरूक होतो, आपण थोडंसं काय करतो, कॉशियस बनतो. तो मिनिंग याचा. तर आन्सर आहे तुमचं second, and unpleasant experience induces caution. तर याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिल्यांदा हे सगळे पॅटर्न समजून घेण्यासाठी TCS पॅटर्नचा कुठला तरी एक बुक तुम्हाला रेफर करणं गरजेचं आहे. आपल्या अकॅडमीचं पण आहे, तुम्ही आपल्या ॲपवरून डायरेक्ट घेऊ शकता. काही तुम्हाला न्यू इडियम्स अँड फ्रेजेस दिसू शकतील भविष्यामध्ये, न्यू इडियम्स अँड फ्रेजेस तुम्हाला येतील, ते पण तुम्हाला त्या सगळे TCS तर तुम्हाला करायचं आहे, TCS सोबत सोबत तुम्हाला न्यू पण काही गोष्टी करणं आहे, न्यू कोणत्या गोष्टी करायच्या ते पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, हा क्वेश्चन एकदा सॉल्व्ह करा, तुम्ही क्वेश्चन एकदा वाचा. हा बॉम्बे हायकोर्टचा क्वेश्चन आहे, हे माहिती असणं गरजेचं आहे. सिलेबसला बोलत असताना पहिले हे माहिती असणं गरजेचं आहे क्वेश्चन कशा प्रकारचे विचारले जातात. जसं बघा आता हा बॉम्बे हायकोर्टच्या ज्युनियर क्लर्कचा प्रश्न पेपर आहे 5 फेब्रुवारी 2024चा.
बघा बरं काय, Every new dish I cook makes me all the. आता बघा सगळ्यात महत्वाचं, बॉम्बे हायकोर्टच्या पेपरमध्ये तुम्हाला एका गोष्टीवरती फोकस करणं आहे, ते म्हणजे तुम्हाला ती डायरेक्शन खूप गरजेची समजणं, डायरेक्शन व्यवस्थित वाचायची, इन्स्ट्रक्शन जी दिलेली आहे इन्स्ट्रक्शन प्रॉपर रीड होणं गरजेची आहे, इन्स्ट्रक्शन प्रॉपर पाहिजे. बघा बरं काय दिलंय, ऍक्च्युली त्यांनी उत्तर दिलंय, मी त्याला क्वेश्चन घेतलेला म्हणून तो तसं कळणार नाही तुम्हाला. बघा, select the most appropriate form of gerunds from the given option to fill in the blanks for the below sentence. त्याने सांगितलंय तुम्हाला अप्रोप्रिएट फॉर्म ऑफ जिरंड वापरायचा. बघा आता, every new dish I cook makes me all the interested in cooking, more interested in cooking, more interested in cooking, most interested in cooking. आता बघा इथं the more interested in cooking. आता बघा इथं काय केलं त्यांनी, हा टाईप थोडासा वेगळा आहे, हा टाईप थोडासा वेगळा आहे, समजून घ्या. हा वेगळा विचारलाय आणि हा बॉम्बे हायकोर्टलाच विचारलाय, इतर एक्झामला विचारला गेलेला नाहीये. आता बघा इथं त्यांनी काय विचारलं, select the most appropriate form of gerunds. जिरंडचा more appropriate form वापरायचा. तर मला सांगा आता, every new dish I cook makes me all the, एखादी कुठलीही नवीन डिश जेव्हा मी बनवतो, तयार करतो, तेव्हा मला काय करतो तर पाठीमागच्या गोष्टीसोबत कम्पेअर करतो तुम्ही, पाठीमागची डिश आणि दुसरी डिश, तर त्या केसमध्ये दोन मध्ये कम्पॅरिझन आहे, दोन मध्ये कम्पॅरिझन मोर येणार आहे, त्यामुळे हे दोन ऑप्शन तर असे कटतील, राहिले हे दोन. आता मोर इंटरेस्ट नाही, मोर इंटरेस्टेड पाहिजे, म्हणून आन्सर त्यांनी 3 दिलेलं आहे, 3 दिलेलं आहे. पात्रता वगैरे काय फॉर्म भरण्याची ते आपले व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. पल्लवीताई तुम्ही एकदा ते बघून घ्या, आपल्या चॅनलवरती आहे. बॉम्बे हायकोर्टच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही गेले तर सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर बघा इथं त्याने नाव वापरला अप्रोप्रिएट फॉर्म ऑफ जिरंड, तर अप्रोप्रिएट फॉर्म ऑफ जिरंड हा शब्द वापरलेला आहे, पण त्यांनी घाबरून जाऊ नका, त्याच्या साध्या भाषेत मिनिंग आहे अप्रोप्रिएट फॉर्म. त्या जिरंडचा अप्रोप्रिएट फॉर्म म्हणजेच काय, तुम्हाला अप्रोप्रिएट शब्द वापरायचा. त्याने मुद्दामून हे कन्फ्युज करण्यासाठी वापरलेलं स्टेटमेंट आहे. ऍक्च्युली हा क्वेश्चन डिग्रीचा आहे. इथं बॉम्बे हायकोर्टमध्ये हा बदल आहे. जर तुम्ही पेपरचा अनालिसिस केलं पाठीमागच्या, तुम्हाला दिसेल तुम्हाला. बघा इथं हा पेपर पॅटर्न थोडासा बदलून टाकलाय त्याने, त्याने मुद्दामून शब्द वापरलाय अप्रोप्रिएट फॉर्म ऑफ जिरंड. आपल्याला वाटेल काहीतरी वेगळं आहे आणि आपण त्याला काय करू की स्किप करू. जिरंड व्हर्ब प्लस ING असतो, पण त्याने काय सांगितलं, त्याचा अप्रोप्रिएट फॉर्म वापरा, म्हणजे तो बदलू शकतो. जसं इथं इंटरेस्टेड झालं, इंटरेस्टिंगची गरज नाही, जिरंड म्हणजे व्हर्ब प्लस ING असतं, पण त्याने प्रश्न विचारत असताना काय विचारलंय, त्या जिरंडचा अप्रोप्रिएट फॉर्म वापरा, मग तो दुसरा कोणताही बदलू शकतो. ठीक आहे, हा क्वेश्चन बघा, हा पण त्याच एक्झामचा आहे, बॉम्बे हायकोर्ट 5 फेब्रुवारी 2024चा. बघा बरं काय लिहिलं, She dash at the movie theatre after school. हा बॉम्बे हायकोर्टचाच पेपरचा क्वेश्चन आहे, 5 फेब्रुवारी 2024च्या शिफ्ट फर्स्टचा पेपर आहे. बघा बरं, ज्यांनी कोणी डायरेक्ट प्रश्न सॉल्व्ह केला असेल, ज्यांनी कोणी डायरेक्ट प्रश्न सॉल्व्ह केला त्यांना कळेल की सर वर्क्स पण येऊ शकतं आणि वर्क पण येऊ शकतं. डायरेक्शन मध्ये घोळ केलाय, डायरेक्शन घोळ काय केलाय? Select the most appropriate form of past tense. त्यांनी विचारले पास्ट टेन्स घ्यायचा, इथं वर्क्स हा पण येतोय, लक्षात ठेवा. वर्क्स हा शब्द पण चालतो, वर्कला ईडी लावला तर हा शब्द पण चालतो, दोन्ही शब्द चालतात. फरक कुठे आहे? फरक जर मी असं म्हटलं she works at the movie there after movie theatre after school, याचा मिनिंग आहे ती स्कूलच्या नंतर दररोज काम करते. याचा मिनिंग आहे की दररोज काम करते, आणि याचा मिनिंग आहे तिनं काम केलं होतं. आता तिने पास्ट फॉर्म विचारला म्हणून तुम्हाला वर्क घेतलंय मी. आणि जर तिने विचारलंच नसतं, इन्स्ट्रक्शन अशी दिली असती की फक्त select the most appropriate form of the given word किंवा सिलेक्ट मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन असं दिलं असतं, हा प्रश्न चुकला असता. म्हणजे तुम्हाला बॉम्बे हायकोर्टला थोडंसं डायरेक्शन वरती फोकस करावा लागेल. दिसायला क्वेश्चन सोपे दिसणार आहे, पण क्वेश्चन मध्ये काय म्हणतो आपण त्याला की थोडंसं डिफिकल्टनेस असणारच. ठीक आहे, तर ह्या सगळ्यात बेसिक तुमचा जो आहे हा डिफरन्स आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हा एक क्वेश्चन बघा, प्रिपोजिशन क्वेश्चन आहेत ना, हे खूप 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 सोपे आहेत, पण थोडेसे तुम्हाला डिटेलमध्ये जावं लागेल. ठीक आहे, बघा काय येईल उत्तर, बघा बरं काय येईल, बघा बरं काय येईल.
Danny walk dash the street to visit the pharmacy store. Danny walk during the street, down the street, over the street, in the street. आता बघा याचं डाऊन the street आलंय, कशामुळे आलं बघा, थोडं विचार करा. उत्तर तुम्ही तुम्हाला मुद्दाम दाखवलेच आहे. बघा इथं Danny walk down the street. आता बघा walk down the street he phrase आहे. Walk down the street, walk down the street म्हणजे त्या रस्त्यावरती चालणे. आता बघा प्रिपोजिशन त्याने विचारला, प्रिपोजिशनचा प्रश्न आहे, पण प्रिपोजिशनचा प्रश्न त्याने स्ट्रेट फॉरवर्ड नाही विचारला, त्याने तो फ्रेजेसच्या फॉर्मॅट विचारला. तुम्ही हा बघा क्वेश्चन, किंवा समजा आता हा क्वेश्चन बघा, हे बघा हा question, what did you shout dash him for. हा पण तुमचा बॉम्बे हायकोर्टचा 7 फेब्रुवारी 2024चा क्वेश्चन आहे, शिफ्ट 3चा. What did you shout dash him for. तर बघा इथं दोन आहे, इथं तू का वरडला आणि त्याच्यावरती वरडला, कशासाठी वरडला. तर व्यवस्थित बघा, what did you shout on him, with him, in him का ॲट हिम. तर what did you shout at him, त्याच्यावरती तू का रागावला आणि कशासाठी रागावला. म्हणजे एकाच व्हर्ब सोबत तुम्हाला दोन प्रिपोजिशन वापरलेले आहेत, तर म्हणजे प्रिपोजिशन मध्ये घोळ केलाय त्याने. त्याच्यानंतर the wind died strongly in the evening. आता बघा इथं तुम्हाला blow blew blown, blow blew blown he irregular verb आहे, ज्याचे फॉर्म तुमचे वेगवेगळे आहेत. तर हे वेगवेगळे जे फॉर्म्स आहेत तर त्या वेगवेगळ्या फॉर्म्सवरती प्रश्न विचारलेला आहे की ब्लो ब्ल्यू ब्लोन असतं. तर the wind blew strongly in the evening असं पाहिजे, कारण हा ब्ल्यू त्याचा V2 आहे. मी तुम्हाला शिकवलं सध्या काही नाहीये, जस्ट तुम्हाला मी क्वेश्चन दाखवतोय की क्वेश्चन असे इरेग्युलर व्हर्बवरती अशा प्रिपोजिशन वरती आहे. तुम्हाला क्वेश्चन जे आहेत तुम्हाला ह्या टेन्सच्या डायरेक्शन मध्ये तुम्हाला थोडंसं घुमवलं जात आहे, किंवा तुम्हाला आपण बघितलं इथं पण फक्त डायरेक्शनचा गेम खूप केलाय, डायरेक्शनचा गेम खूप केलेला आहे. बाकी दुसरा असं फार जास्त असं काही तुम्हाला बघत बसायची गरज नाहीये. तर मी आपण तुम्हाला क्वेश्चन पेपर वगैरे घेऊन दाखवणार आहे. आजचं लेक्चर छोटंच होतं, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सिलेबस डिकोडिंग मध्ये तुम्हाला तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट, तुमचा जो सिलेबस आहे तो इंग्लिशचा जो सिलेबस आहे तो TCS pattern related आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी, तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकवरती तुम्हाला फोकस करायचा आहे, मी तुम्हाला लिहून दिले टॉपिक बघा, हे व्यवस्थित बघा एकदा. तुम्हाला हे टॉपिक माहिती असणं गरजेचं आहे की ज्याच्यावरती preposition, tenses, voice, narration, question tag हे 5 टॉपिक इम्पॉर्टंट आहे. आणि जिरंड जेव्हा तो म्हणतो की फॉर्म ऑफ जिरंड, याचा अर्थ असा आहे त्याला अप्रोप्रिएट वर्डच वापरायचा आहे. तर ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट जी आहे की तुम्हाला बघत असताना हा जो पॅटर्न आहे फ्रेझलचा, तर ह्या ज्या फ्रेजेस आहे, प्रिपोजिशनल फ्रेजेस, जसे वॉक डाऊन हे फ्रेज आहे, वॉक डाऊन the street, तर वॉक डाऊन हे फ्रेजेस, फ्रेजेसवरती फोकस करावं लागतील. ह्या तीन गोष्टीवरती तुम्हाला व्यवस्थित फोकस करणं गरजेचं आहे. ठीक आहे.
आता याचे क्वेश्चन कशा प्रकारचे एक्सपेक्टेड आहे नेमका आपल्याला आणखी डिटेलमध्ये प्रत्येक टॉपिकवरती क्वेश्चन बघायचे, पण तो पुढचा पार्ट असेल आपला. आज आपण सिलेबस डिकोडिंग आहे, तर सिलेबस डिकोडिंग मध्ये इथंच थांबणार आहे. छोटंसं असतं सिलेबस डिकोडिंग फार मोठं नसतं. उद्या किंवा उद्यानंतर जे लेक्चर असतील त्याच्यामध्ये पूर्ण क्वेश्चन पेपर, पूर्णचे पूर्ण क्वेश्चन पेपर मी तुम्हाला घेऊन दाखवील, पूर्ण क्वेश्चन तिथे घेऊन दाखवील. मग तेव्हा तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन बी कळतील, क्वेश्चन कसे सॉल्व्ह करा ते पण कळतील, कोणत्या कन्सेप्ट कसे वापरायचे ते पण कळतील. सध्या सिलेबस डिकोडिंग मध्ये आपण इथंच थांबूयात. चालेल? Thank you, thank you very much.